तर नमस्कार मित्रांनो, आज आहे मंगळवार आणि आपण निघालेलो आहोत आपल्या अहिल्यानगरला. आपण जो बांधकाम कामगाराचा फॉर्म भरला होता त्याचा आपल्याला भांड्याचा संच मिळणार आहे. त्याच्यामुळे आपण सकाळीच 4लाच अहिल्यानगर निघालेलो आहोत मित्रांनो. तर आपण भांड्याचा फॉर्म कुठे भरला, त्याला काय काय लागलं आणि काय काय डॉक्युमेंट लागतात हे मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. किंवा कुठे जायचं तिथं नगरमध्ये पण भांडे आणायला काय प्रोसेस आहे हे सगळं तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे. पण मित्रांनो, तुम्ही video न स्किप करता पहा, म्हणजे तुम्हाला सगळं समजेल की कुठं जायचं, काय प्रोसेस आहे त्याची, काय भेटतं काय नाही, हे मी पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे पूर्ण video तुम्ही पाहत राहा मित्रांनो. तर आम्ही सकाळीच 7-7:30 वाजता पोहोचलेलो होतो करंजी घाटामध्ये. निघालो. पण मित्रांनो म्हणलं जाता जाता सगळ्या झेरॉक्स पण काढून घ्यावात. मित्रांनो तुम्हाला सांगतो मी जे त्यासाठी झेरॉक्स काय काय लागतील. आपण फॉर्म भरल्याच्या नंतर पहा तुमचं ओळखपत्र लागेल, 1 रुपयाचा जो तुम्ही भरला होता पोच पावती, पेड पावती ती लागेल, आधार कार्ड लागेल, रेशन कार्ड लागेल, तुमचे 2 फोटो लागतील आणि हमीपत्र, शपथपत्र एवढं तुम्हाला लागेल. एवढे झेरॉक्स काढून आम्ही गेलो मार्केट कमिटीला. तर पहा, कधीही भांड्याचा संच किंवा तुमचं कुठलंही बांधकाम व्यतिरिक्त बांधकामाचं काम असेल काहीही, तरी तुम्ही तिथं घरून तर तुम्ही 5लाच निघायला पाहिजे, 4:30-5ला. तिथं तुम्ही 7 वाजता हजर पाहिजे, तेव्हा तुमचा नंबर तिथे कमीत कमी तुम्हाला तिथे 2 वाजता, तेव्हा तुम्हाला 2च्या नंतरच भांडे भेटायला चालू होते तुम्ही जर 7 वाजता हजर असले तर. नाहीतर तुम्हाला भांडे 2च्या नंतर चालू होतात ते भेटायला. मग तुमचा 2 वाजता नंबर आला पाहिजे, 2-2.5 वाजता नंबर आला पाहिजे तुम्ही जर सकाळी 7 वाजता तिथं हजर असाल तर. नाहीतर तुम्ही जर समजा घरूनच निघले 9ला 8ला तर तुमचा नंबर 3 वाजता, 4 वाजता, कधी कधी तर 5 आणि 6 वाजता पण येतो. मग ते खूप उशीर होतो. त्याच्यामुळं जेवढं आपण लवकर हे पाहू शकतो तुम्ही गर्दी किती आहे, खूप गर्दी आहे. लवकर गेलेले लोक असूनसुद्धा एवढी गर्दी आहे, रांगा लागलेल्या आहेत. त्याच्यामुळं होता होईल तेवढं तुम्ही एकदम लवकर जायला पाहिजे. सकाळी सकाळी 4-4:30ला इथून घरून निघायला पाहिजे, तेव्हा तिथं जाणं होतं. तर मित्रांनो, खूप रांगेत लागून लागून भूक लागली होती. सकाळी नाश्ता करून नव्हतं गेलो, म्हणून तिथं एका मेसमध्ये जाऊन नाश्ता आणि जेवण पण तिथे केलं.
आम्ही इकडून 12 वाजता, 12:30 वाजता जेवण करून जाऊन पण मार्केट कमिटीला तेवढीच गर्दी होते. हे पाहू शकता तुम्ही. ही गर्दी याच्यासाठी आहे मित्रांनो की ते पूर्ण जेवढे लोक आले तिथं वस्तू घ्यायला तेवढ्यांचं पूर्णचं बायोमेट्रिक झाल्याशिवाय ते भांडे वाटायला चालू करीत नाहीत आणि म्हणून एवढी गर्दी जमलेली आहे. तर मित्रांनो पहा, आपल्याला आता भांड्याचा संच भेटलेला आहे, पाहू शकता तुम्ही. याच्यामध्ये मित्रांनो फुल भरून एक वस्तू येतात, टीप आहे, त्याच्यात विविध प्रकारच्या वस्तू येतात. चला तर आपण चाललेलो आहोत घरी आणि घरी गेल्यावर आपण पाहणारच आहोत लवकरच. चला, आणि आपण पोहोचलेलो आहोत मित्रांनो. तर मित्रांनो खूप उशीर झालेला आहे बराच, थोडा थोडा अंधार पडायला लागला होता. घरी आलेलो आहे दादा, पाहू शकता. आता अनबॉक्सिंग करायची आहे आपल्याला याची. चला दाखवतो. हे पहा, याच्या दिल्याप्रमाणे आता हे इंग्लिश आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही एवढं परफेक्टली सांगता येणार नाही.
ते वस्तू आहे आणि त्याचे नग येतात, 4 नग, 8
याच्यात तीच आहेत का?
बाळासाहेब आले.
नग, 4 नग.
बाळासाहेब या, तुम्ही नाही केलं भांड्याचं अजून?
बाळासाहेब दोन शब्द.
मी गेलोच नाही. मी एकदा गेलतो का बंद होतं, त्याच्यामुळे गेलोच नाही.
हां, मग जायचं ना परत.
video असेल तो मला माहिती आहे ना.
नाही, video नाही रे, असंच.
करा करा, अनबॉक्सिंग करायची आहे आता अमोलच्या हाताने.
हे बघू शकता तुम्ही मित्रांनो, आता आपण अनबॉक्सिंग करीत आहे.
आणि एक टीप असेल त्याच्यात मोठी.
हॅलो, बोल ना. आलोच घरी आता, अर्धा झाला. एकदम बाबा आले हो.
बघू शकता आतमध्ये असा
टीप कुठे
मारणाचे राजमा ते.
एक बॉक्स निघलेला आहे.
बाहेर?
आतमध्ये असा एक बॉक्स निघलेला आहे.
हा
टीप कुठे? टीप
टिप खाली असेल.
कुकर लय भारी.
आता एक एक वस्तू दाखवतील अमोल तुम्हाला आणि सांगतील ते काय आहे, त्याच्या अंदाजे किंमत आहे ते सांगतील, कारण
आताच खोली तुझी
याच्यावर काय किंमत दिली नाही आहे.
मार्केटिंगचा अनुभव असल्या अंदाजे सांगतील म्हटलं मी.
अंदाजे हे ओरिजिनल कुकर आहे, 5 लिटर कुकर आहे,
तर ते
तिथं दुसरे बघायला होते, हे नव्हते करून.
एकदम असं ओरिजिनल असं ब्रँडेड कुकर आहे.
दोन मोठे कंटेनर वाटते, आज वाटले असं पाच सहा बॉक्स.
त्याच्यानंतर हा जग आहे पाणी पिण्यासाठी.
पाणी पिण्याचा.
पातील एक तीन
त्याला बरेच दिवस झाले, पण आमचं आता हे केलं होतं भांड्याचं, 5 दिवस झाले असते, 9 तारीख
त्याच्यानंतर हे चहाला एक पातेलं आहे, चहाचं एक पातेलं आहे आणि दोन बाकीचे
याच्यात काहीच नाही.
असे पातेले पण स्टीलचे भारी पातेले आहेत, 3 पातेले आहेत, एकदम ओरिजिनल.
किती येतं? 3 आहेत का?
ऑनलाईनच केलं मग आम्ही घरीच मोबाईल.
त्याच्यानंतर असं पॅन आहे, एकदम स्टीलची कढाई आहे, इंडक्शन शेगडीवर त्याच्यावर बी चालू शकते अशी कढाई आहे, गॅसवर
नाही, ते भांड्याचं
काय पाहून
फक्त चुलीवर नाही वापरता येणार अशी कढाई आहे.
bandhkamgar आपण जरा आम्ही घरीच केलं.
आता मग त्याला
त्याच्यानंतर हा मसाले डबा आहे.
थांब थांब थांब. मसाले डब्बा.
हा.
मसाले डबा आहे तिथं,
उघडून दाखवा बाळासाहेब, तो तसं नाही नुसतं.
हे काय?
हे बघू शकता मसाले डबा.
पाहू शकता त्यांनी दाखवलेलं आहे.
सात वाटे आहेत त्याच्यात.
7 वाट्या म्हणले ते आता.
त्याच्यानंतर आतमध्ये बघू शकता.
डब्बा आहे, डबे दोन तीन असते,
त्याच्यानंतर आतमधलं दाखवतो तुम्हाला
तीन असते,
त्यांनी आत्ता शिक तुम्हाला एकच डबा दाखवलेला आहे, अजून आटल्या वाट्या.
एकदा. 10 वाटे आहेत हा. बघू शकता, ब्रँडेड वाटे आहेत एकदम.
चार पाच ताट
किती कुठे?
अशी हलकी कोणती एकही वस्तू नाही की ती हलकी आहे.
ताट ताट चार पाच असते, पाच ताट
बघू शकता तुम्ही.
पहा त्यांनी वाजवून दाखवलं मित्रांनो, त्यांचं कुठलंही काम वाजवूनच असतंय.
हा हा, डबा पण एक नंबर आहे, स्टीलचा डबा आहे.
असतात. चार ताट बस खात्यावर याच्यात
एक,
<laughs>
हा, दोन आणि
30 वस्तू
2
हा तीन,
आहेत त्याच्यात.
3
त्यांनी केलंच नाही.
हा,
तीन डबे आहेत
आतमध्ये
बाबा केलंच नाही.
याच्यामध्ये.
टोपणं आहेत
मग उद्या
हा झाकण आहे त्याचे.
डब्याचे.
जायचंय.
आणि हे पाणी साठवण्यासाठी भली मोठी अशी टीप आलेली आहे, बघू शकता.
रिनू आहे माझ्यावर
टिप थोडं तिला ते 50 लिटरचे असेलच.
पूर्ण 50 लिटरची टीप आहे, ओरिजिनलच आहे टीप पण, बघू शकता.
आणि खाली खाली आहे पहा, बाळासाहेबांनी अगदी शोधून
जुवार का
हे
काढलेलं आहे आतून, पाहू शकता.
हे
एकदम
हा आणि
भाकरीची परात आहे.
वघराळ आहे.
थांबा थांबा थांबा, भाई काय म्हणतात 2 मिनिट. हा बोला. हा
कोण आहे?
ही भाकरीची परात आहे, आपलं भाकरी वगैरे करण्याची.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आहे.
हा
एक नंबर ब्रँडेड अशा वस्तू आहेत तिथं.
30 वस्तू आहेत का?
ही पाणी पिण्याचे ग्लास आहेत,
आहेत का पाच?
ग्लास आहे,
4 ग्लास आहेत,
4
ठीक आहे.
त्याच्यावर.
ग्लास आलेले आहेत.
हां हां
चार चार वस्तू आहेत सगळ्या.
हम्म, हम्म.
आणि
कुठं काढतो काय?
हा
मुंडकच घातलेलं आहे डायरेक्ट खोटं.
डबेले का स्टीलच्या?
ही आपली ही भाजी घेण्याची चमचा आहे
ही भातवाडी आहे,
आणि ही भात घ्यायचा चमचा आहे.
हे पाणी घ्यायला
ही वगैरे पाणी पिण्यासाठी
ते बघ.
वस्तू पाय मोजून पाय.
वस्तू आता पूर्ण दाखवा.
आता तरी पण
पूर्ण अशा टोटल आपल्याला बघू शकता
पाहू शकता मित्रांनो तुम्ही ह्या वस्तू.
17 प्रकारच्या वस्तू आहेत.
होय रे, ताट बी येत नाही यात.
17 प्रकारच्या वस्तू आहेत टोटल वस्तू एकदम.
आम्हाला ताट येतं का?
ते नाही ऐकलं.
हा, ताट राहिले
आणि मला एक सांगा, याच्यावर दाखवल्याप्रमाणे वस्तू याच्यात निघल्या कसं? याच्यात दाखवल्याप्रमाणे
टोटल याच्यावर दाखवल्याप्रमाणे वस्तू निघलेल्या आहेत.
हम्म, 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 हम्म,
4 ताट आहेत ब्रँडेड असे, एक नंबर.
हे दोन ताळ डबा.
तिथं ठेवलं तशी
हा हा डबा राहिलेला आहे,
दोन ताळ डबा राहिला.
पॅकिंग तुमच्या आवडली तुमच्या
3 ताळी डबा आहे हा.
तीन ताळ डबा, दोन ताळ डबा.
हम घेतले ना तिथं. होय, हम
वस्तू कुठे गेला?
हम्म,
घेतले ना.
मग तो लय ओरिजिनल.
किती असेल ते झाकण याचं किती असेल.
हम्म. हा काय म्हणणं आहे, तुम्ही बऱ्याच वेळचे प्रश्न विचारत होते.
हा,
हा बरं बरं ठीक आहे.
काय नाही म्हणून
तुला भीती जात आहे. भांडी घेतले का?
धन्यवाद मित्रांनो.
हा भगोल्याचा सटा बी, हा भगोल्याचा सटा बी एकदम भारी आहे.
हा हा बोला. हा बरं मग. हा
याच्यानंतर
हा हा
हा,
ही.
याच्यानंतर हा कुकर बी पण हे एकदम भारी आहे,
कुकर पण हेवी मधलं आहे.
बरं बरं हां हां
गाडी वगैरे
ओरिजिनल आहे.
हां हां.
आणि त्याच्यानंतर ही कढई बी
समोरचं हे करा
कढई पण दाखवली आहे पहा त्यांनी.
नाही, त्याचं नाही.
एकदम
ब्रँडेड नाही,
सांगा लागते का?
तर मित्रांनो, एवढ्या वस्तू आल्या पहा आता.
2007 लागले.
भरपूर अशा वस्तू आलेल्या आहे.
हा हा तुम्ही जर भांड्याचा फॉर्म भरला नसेल तर अवश्य भरा,
अवश्य भरा.
ते कुठं
एवढ्या वस्तू येऊन जातील. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
गॅस 2 दिवस घे ना, वयस्कर असल्यामुळे.
धन्यवाद.
धन्यवाद.